नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. हा अंदाज पुढील 3 दिवसासाठी अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. कोठे कशा प्रकारची परिस्थिती राहू शकते संपूर्ण अपडेट जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. खूप सारे शेतकरी मित्र हा व्हिडिओ पाहत आहेत परंतु अजून या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे. जे शेतकरी मित्र चॅनलला सबस्क्राईब करतील, व्हिडिओला लाईक करतील त्यांना पुढील हवामानासंदर्भात अतिशय महत्त्वाचा एक व्हिडिओ येणार आहे, तो पाहायला मिळेल. तो व्हिडिओमध्ये सांगितलं जाणार आहे कुठे पावसाची परिस्थिती बनू शकते का, कोणत्या राज्यात कोणत्या जिल्ह्यात पाऊस पाहायला मिळू शकतो का, त्या प्रकारचा व्हिडिओ आहे. जे सबस्क्राईब करतील त्यांना पाहायला मिळेल. फक्त तुम्हाला खालील सबस्क्राईब बटनवर क्लिक करून सबस्क्राईब करायचे आहे. तर चला आता इथे संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता जालना असेल, नागपूर असेल, इकडे छत्रपती संभाजीनगर असेल, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा या ठिकाणी आज जे आहे ते आपल्याला अतिशय ढगाळ वातावरण, एवढी जर ढगाळ परिस्थिती पाहायला मिळणार आहे. नांदेडमध्ये असेल, नांदेडचा भाग आहे म्हणजे मराठवाडा संपूर्ण, पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण, विदर्भाच्या काही भागात आज ढगाळ वातावरण वाढणार आहे. उद्या जर पाहायला गेलं तर पावसाची शक्यता जर आपण पाहायला गेलं तर आपल्याला जे आहे ते 18 तारखेलाही पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाहीये, ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो 19 तारखेलाही आपल्याला जे आहे ते ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. ऊन जे आहे ते आपल्याला खूप कमी प्रमाणात पाहायला मिळण्याची शक्यता या मॉडेलनुसार सध्याला पाहायला मिळत आहे. तर अशा प्रकारची स्थिती राहणार आहे. पुढील 3 दिवस कोणत्याही राज्यात पावसाची शक्यता नाहीये. जर पुढील काळात पाऊस जर पडण्यास सुरुवात जर होत असेल तर तुम्हाला लवकरच अपडेट देऊन कळू. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. पुढील व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.